तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले चार वाजून सतरा मिनटं आणि आम्ही निघालो आहे मुंबई टू जेजुरी जाण्यासाठी. तर सकाळी लवकर उठून सौरा सर्व आवरून कपडे वगैरे सर्व पॅक करून खाली आलोच होतो. हे माझे मित्र एच आर ए यांचं इंट्रोडक्शन मी तुम्हाला समोर, मी तुमचा मित्र पंकज कटारे, तर स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. तर चला बघू आपण समोर काय काय आज घडतं. आलो खाली, गाडीला मारला कपडा, सामान वगैरे गाडीमध्ये भरलं आणि निघालो आता जेजुरीच्या वाटेला. तर हा प्रवीण, हा जयेशराव, हे आमचे जयदीप सर आणि हा आमचा नित्या, लय जीवाला जीव देणारे मित्र आहे हो. आता वाजले होते चार वाजून एकतीस मिनटं. गाडी केली चालू, गाडीचं मीटर केलं झिरो. तर निघालो समोरच्या वाटेला. सर कसे पोच देत आहे बघा, हा आमचा जय. तर त्यानंतर आलो आपल्या हायवेच्या पंपावरती, सी एन जी केला टॉप आणि लागलो आपल्या पुणे एक्सप्रेस वेवरती. तर कसा आहे रात्रीचा नजारा, कोणीच नसतं हो गाडीवाला, नुसतं ट्रकवालेच असतात. नाही गाडी करत होती अलर्ट की स्पीड कमी कर बाबा, स्पीड कमी कर, पण हे गडी ऐकतो होय, चालला नुसतं एकशे पाच, एकशे दहा, एकशे वीसला, कॅमेरा आले की कमी. नंतर थांबलो चहा पिण्यासाठी फूड प्लाझाला, आपल्या तळेगावच्या फूड प्लाझाला. हे मार थंडी होती हो. हे आमचा जयशा बघा कसा गाडीच्या खाली उतरला असतंय, कसा काकडत होता, म्हणजे उतरतच नाही शेवटपर्यंत, म्हणजे उतरतच नाही. मला चहा आणून दे म्हणे, इथं त्याला चहा आणून दिला. नंतर भाऊ उतरला खाली, चहा मारतोय. हे जयशा, जयदीप सर, परू परून का चाय घेतला नव्हता, आणि आमचा नित्या, चौघांनी घेतला चहा आणि फूड प्लाझाला दिला सँडअप आणि निघालो आता पुढच्या दिशेने. हे गडी कसा दिसतोय बघा, हा सकाळी सकाळी दिसतोय ना क्यूट. तर सोडला आपला पुणे एक्सप्रेस वे. त्यानंतर आलो आपल्या कात्रजमध्ये, बघतो तर कोणीच दिसत नाही. सकाळी सकाळी मारथंडी हो, तरी पण बिचारे आपले कामाला जाणारे होतेच बाई. पुणे सोडल्याच्या नंतर सूर्याचे किरण पडले आमच्या अंगावरती, थांबवली आम्ही गाडी, केला फोटोशूट. फोटोशूट वगैरे झालं, लागलं सासवड जेजुरी हायवेला. सकाळ सकाळचा नजारा बघण्यासारखा राहतो हो. तर आलो नंतर जेजुरी गडाच्या पायथ्याशी, गाडी लावली पार्किंगमध्ये. एंट्रीसाठी दिले साठ रुपये, पार्किंगसाठी दिले शंभर रुपये. तोंड झालं होतं थोडं कडूमडू, पण एवढं काय चालतेच आहे. चला मग जाऊया वरती. त्यानंतर घेतल्या गडाच्या पायऱ्या चढायला. बघतो तर काय समजा दुकानदाराला उशीर झाला होता, पण नंतर समजलं की अरे नाही, आपणच लवकर आलो. हा व्हिडिओ जयदीप सरने शूट केलेला आमच्या. तर थोड्या पायऱ्या चढल्यानंतर लागला होता सर्वांना दम. आता तुम्हीच सांगा यांना का दम लागला असेल. कमेंट बॉक्स ओपन करून ठेवतो, तुम्ही कमेंट करा. सर्वांना दम लागलेला, सर्वांना, सर्व एकमेकांना हसत होते. तर तुम्ही सांगा का दम लागला असेल यांना. तर लाख प्रयत्नानंतर चढलो गड, आलो मंदिरामध्ये, बघतो तर काय सर्वीकडे भंडारा आहे. आमचे जयदीप सर, जयदीप सर येतातच बोलत होते की माझा एक व्हिडिओ शूट घे भंडारा उधळताना, तर त्यांचा एक व्हिडिओ शूट घेतला.
जयदीप सरांचा भंडारा उधळून झाला. त्यानंतर मी सर्वांना बोललो की चला आपण जाऊया समोर. तर समोर येताच मंदिराचा व्ह्यू बघत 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 आम्ही समोर आलो. बघतो तर काय, खूप मोठी लाईन लागलेली हो लाय दर्शनासाठी, लय लंबी लाईन लागलेली. तर गेलो समोर लाईनसाठी, बघा लाईन बघा किती लंबी लागलेली होती. नंतर लागलो आम्ही लाईनमध्ये. लाईनमध्ये एंट्री करता सरांनी दिला पोज, केलो आम्ही लाईनमध्ये आणि तब्बल पंचेचाळीस मिनिटानंतर झालं आमचं दर्शन. आलो आम्ही मंदिराच्या बाहेर, बोललो थोडंसं बाहेर थोडंसं फोटोशूट करू, तर सर्व थांबले फोटोशूटसाठी. भरभक्कम असे शंभर दीडशे फोटो काढून झाली आमची हाऊस फोटो काढायची. सर्वांनी भंडार उधळल्यानंतर फोटोशूट झाल्यानंतर निघालो आम्ही खाली जाण्याच्या दिशेला. सर्व भूक लागलेली, कारण की सकाळी कोणी नाश्ता नाही केलेला, काहीच नाही केलेलं. तर पोरं बोलले की पहिले आपण काहीतरी पिऊ खाऊ. खाली उतरताना दिसला लिंबू पाणीवाला, की एक एक ग्लास लिंबू पाणी मारला. लिंबू पाणी मारल्याच्या नंतर थोडी एनर्जी आली. त्यानंतर घेतलं खाली उतरायला. गड उतरल्यानंतर काढली गाडी, लावली गाणी आणि निघालो थेट मुंबईच्या दिशेला. तर मित्रांनो, असा होता आमचा दिवस आणि अशी होती आमची दोन हजार पं पंचवीसची शेवटची ट्रिप. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. नित्याला बोललो वाजव रे आता, मग काय नित्या ऐकतो होय. बघा समोर.
अहो, येता का नाही? आल्यानंतर बघू सगळं. या तर खरं.